रंग काळा, जीभही काळी आणि या कोंबडीचं मांसही काळंच. ही आहे कडकनाथ. नावातच कडकपणा, तशी किंमत आणि चवीलाही एकदम कडक. कडकनाथचं एक अंड तब्बल 70 रुपयाला. राहिला मुद्दा पौष्टिकतेचा, तर देशी ब्रॉयलरपेक्षा या जातीच्या कोंबड्या 20 ते 25% अधिक पौष्टिक असतात. कमीत कमी चरबी आणि अत्यल्प प्रमाणात कोलेस्ट्रॉल. आता एवढी वैशिष्ट्य म्हटल्यावर या प्रदर्शनात कडकनाथनं सर्वांचं लक्ष वेधून न घेतलं तरच नवल.
याचं वैशिष्ट्य एक आहे की गावरानपेक्षा गावरानचं मांस लाल असतं, याचं काळं असतं. याची हड्डी काळी, मांस काळं, जबान काळी, पूर्ण ब्लॅक असतो हा. आणि बिमारीवाल्याला सुद्धा खायला चालतो हा, कुठल्याही बिमारीवाल्याला खायला चालतो.
कोणकोणते बिमारीवाल्याला?
ज्याचा हाय बीपी आहे किंवा अटॅकवाले यांना पण चालतो.
त्यामुळे काय फायदा होतो?
कारण त्यांना थोडं कॅल्शियमची गरज असते, तर हे त्याला कामी येतं.
गेल्या काही वर्षात हॉटेलांमधून कडकनाथची मागणी वाढली. काही दुर्धर आजारांवर कडकनाथ कोंबडीचं मटण खाण्याचा सल्ला डॉक्टरांकडूनही दिला जातो. त्यामुळेच आता कडकनाथ पालनाच्या व्यवसायाकडे शेतकरी मोठ्या संख्येनं वळू लागलेत.
ज्याला कोंबडी पालन करायचं त्यांना सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावच्या थोडं अंतरानं पाहिजे, शेड पाहिजे, पाणी पाहिजे, झाडं झुडपं जवळ पाहिजे, त्याला आणखी सुटेबल आहे. आमचे सर्व पक्षी झाडावर राहतात.
या कडकनाथची ख्यातीही अशी की काही दिवसांपूर्वी भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार विराट कोहलीला कडकनाथ खाण्याचा सल्ला मध्य प्रदेशातल्या झाबुआच्या कडकनाथ रिसर्च सेंटरनं दिला होता. एकंदरीत काय, सगळ्यात एकदम कडक कडकनाथ. Jalna हून नितेश महाजनसह bureau report, Zee media, Mumbai.